जेवण झाल्या झाल्या हात धुतले नाहीत त्या अगोदरच संडासाचा वेग येणं. मित्रांनो, अनेक रुग्ण असे असतात की त्यांना जेवणानंतर लगेच संडासला होते आणि त्यांची अक्षरशः तारंबळ होते. कुठे बाहेर जाता येत नाही, कोणाकडे दुसऱ्या लोकांकडे पण जाता येत नाही, जेवणासाठी तर कधीच जाता येत नाही, कारण माहिती असतं जेवण झालं लगेच आपल्याला संडासला होणार, मग करायचं काय? तर असा विकार ज्यांना असतो ना त्यांना काय करायला पाहिजे, त्यांनी कसे उपाय करायला पाहिजे, ही सगळी डिटेलमध्ये माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नेरूळ, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. जेवण झालं रे झालं की लगेच संडासला होणं, असा हा त्रास जास्त काळ टिकला म्हणजे बरेच वर्ष जर हा त्रास असाच असेल तर या ठिकाणी ग्रहणी नावाचा आजार हा होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये ग्रहणी नावाचा एक असा आजार सांगितलेला आहे की ज्यामध्ये अनेक पोटाचे विकार येतात आणि त्या विकारांना ग्रहणीची चिकित्सा करणं गरजेचं असतं. ग्रहणी म्हणजे काय की लहान आतड्यांची जो सुरुवातीचा भाग असतो त्याला ग्रहणी हे अवयव म्हटलं जातं. पण ग्रहणी नावाचा हा जो आजार असतो हा संपूर्ण लहान आतड्यांना झालेला असतो, ज्यामध्ये अन्न पचनापासून ते अन्नाची विल्हेवाट लावण्यापर्यंत जी सगळी क्रिया होत असते, जी म्हणजे मल तयार होणं, आहार रस तयार होणं, ही सगळी क्रिया जिथे होत असते त्या ठिकाणी बिघाड झाला की त्याला ग्रहणी हा आजार म्हटला जातो. तर या ग्रहणी आजारामध्ये आणखीन काय काय दिसतं ते सगळं आपण आज बघूया. या ठिकाणी वातामुळे होणारी जी ग्रहणी असते त्यामध्ये अनेक वेळेला अशी लक्षणं दिसतात, जसे की तोंडाची चव नसणं, अजिबात भूक न लागणं, एकदम कमी प्रमाणात भूक लागणं, त्यानंतर कधी संडासला घट्ट होणं म्हणजे बांधून होणं, कधी पातळ होणं, त्याचबरोबर वजन कमी होणं, फटाफट वजन कमी होणं, अशक्तपणा येणं, अचानक अशक्तपणा येणं म्हणजे काही करण्याची इच्छा न होणं, त्याचबरोबर कार्श्यता म्हणजे चेहरा काळवंडणं, चेहऱ्याची पूर्णपणे स्किनच वेगळ्या प्रकारे होऊन जाणं, त्याचबरोबर पायाच्या पोटऱ्या कधी कधी दुखणं, अशी लक्षणं या वातज ग्रहणीमध्ये येत असतात. त्याचबरोबर जर हाच त्रास जर पित्तामुळे झाला तर त्यामध्ये जेवणानंतर संडासला होणं हे कॉमन लक्षण असतं, पण त्या जोडीला पोटामध्ये जळजळ होणं, पोटामध्ये दाह होणं, छातीत जळजळ होणं, आंबट गुळण्यावरती येणं, संडासाच्या जागी जळजळ होणं ही लक्षणं दिसायला लागतात आणि काही वेळेला त्वचेवरती सुद्धा काही सिम्पटम दिसायला लागतात. त्याचबरोबर जर हाच ग्रहणीचा त्रास कफामुळे झाला असेल तर पोटफुगी होणं, काहीही न खाता पोट भरलेलं आहे अशी अनुभूती होणं, पोटामध्ये जडपणा येणं, छातीमध्ये जडपणा वाटणं, श्वास घ्यायला त्रास होणं, असे प्रकार कफामुळे होत असतात. तर मित्रांनो, या तिघांमध्ये सुद्धा जेवणानंतर संडासला होणं हे कॉमन असतं, पण त्याच्या आजूबाजूची लक्षणं कुठली आहेत त्यावरून ठरलं जातं की हा त्रास वाताचा आहे, पित्ताचा आहे की कफाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही प्रकारांमध्ये भूक कमी होऊन जाते, भूक अजिबात लागत नाही आणि त्याचा रुग्णाला प्रचंड त्रास होत असतो, कारण चवीने खाताच येत नाही. एक तर भूक लागत नाही कारण तोंडाची चव गेलेली असते, त्याचबरोबर पोटसुद्धा व्यवस्थित साफ होत नसतं, त्रास होत असतो. जेवणानंतर संडासला होतं म्हणजे पोट साफ होतं असा प्रकार नसतो, त्यावेळेला फक्त वेग येतो आणि मग थोडीशी पातळ संडासला होऊन जाते किंवा कधी कधी घट्ट सुद्धा होते. तर हा जो त्रास असतो ना, हा त्रास या ग्रहणीमुळे होत असतो. तर ही ग्रहणी सुधारण्यासाठी आयुर्वेदामध्ये अतिशय छान उपाय सांगितलेले आहेत आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत. तर चला आपण जाणून घेऊया स्टेप बाय स्टेप याच विकाराचे उपाय कसे केले जाऊ शकतात. सगळ्यात पहिली स्टेप, तुम्हाला तुमचं मल तपासून बघायला पाहिजे. मल तपासायचं म्हणजे लॅबोरेटरीमध्ये तपासायचं नाही, एक साधी सिंपल परीक्षण करायचं आहे की मल जे आहे म्हणजे संडासला जे होत आहे ते कसं होतंय, ते पचन झालेलं मल आहे का अपचित मल आहे, म्हणजे न पचलेलं मल आहे. मलाचं सुद्धा पचन होतं, पण ते आहे का नाही हे बघायचं असतं. तर ते कसं बघायचं, संडासामध्ये ज्यावेळेला मल पडतं त्यावेळेला ते पाण्यावरती जर तरंगत असेल तर ते मल पचलेलं आहे, आणि जर ते तरंगलं नाही, ते खाली सिंक झालं म्हणजे खाली तळाला केलं तर समजायचं अपचित मल आहे. यावरून आपल्याला समजतं की आपली पचनशक्ती किती खराब झालेली आहे. मग यामध्ये सगळ्यात पहिली स्टेप जी चिकित्सेची असते ती म्हणजे अग्निदीपन करणं. अग्निदीपन म्हणजे जिथे भूक लागत नसते तिथे भूक लागण्यासाठी उपचार करणं. आता मग याच्यामध्ये काय उपचार करतात, तर लंघन चिकित्सा एक यामध्ये केली जाते. त्याचबरोबर सुंठ हे जे एक औषध आहे त्याचा एक खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी वापर करता येतो अग्निदीपनासाठी. पण सुंठ जी असते ना ही वातज ग्रहणीमध्ये आणि कफज ग्रहणीमध्ये तुम्ही वापरू शकता, पण पित्तज ग्रहणी जर असेल तर त्या ठिकाणी सुंठ तुम्हाला वापरता येणार नाही, कारण सुंठ जी आहे ना ती प्रचंड गरम असते आणि पित्त जर झालेलं असेल आणि त्याच्यामध्ये सुंठ वापरली तर त्याचा त्रास आणखीन वाढू शकतो. म्हणून वातज ग्रहणीचा जो प्रकार असतो ज्यामध्ये भूक कमी लागते, वजन कमी व्हायला लागतं, पायाच्या पोट्या दुखायला लागतात, पोटात दुखायला लागतं, जी वातामुळे होत असते ग्रहणी, तर त्याच्यामध्ये आपण सुंठाचा वापर निश्चित करू शकतो. आणि त्याचबरोबर कफज ग्रहणीमध्ये सुद्धा सुंठाचा वापर आपण करू शकतो. पण या ठिकाणी आपल्याला पहिल्या स्टेपमध्ये आपलं एकच एम असणार आहे, ते म्हणजे भूक वाढवणं. भूक एकदा का चांगल्या प्रकारे वाढली की आपलं पचन सुद्धा व्यवस्थित व्हायला सुरुवात होऊन जातं आणि मग आपल्या मलामध्ये फरक दिसायला सुरुवात होतो. मग आता पुढची स्टेप काय असणार आहे, तर सेकंड स्टेपमध्ये आपण काय करायचं असतं, या ठिकाणी भूक वाढलेली आहे आता, मग आता पुढे आपल्याला त्या आतड्यांची ताकद वाढवायची आहे, त्या आतड्यांमध्ये स्निग्धता वाढवायची आहे. स्निग्धता का वाढवायची आहे, कारण आपण जे अन्न खातो ते पोटामध्ये गेलं की ते जर स्निग्ध असेल तर त्याचं पचन हे व्यवस्थित होतं. पहिलं आपण काय केलं, दीपन केलं, भूक वाढवली. त्यानंतर आता आपण पचन व्यवस्थित करणार आहोत. दीपनाबरोबर सुद्धा पचन व्यवस्थित होतच, पण आणखीन पचन चांगलं करण्यासाठी काही स्निग्ध औषधी या ठिकाणी आपल्याला वापरावी लागतात, जसं की तूप. तुपामध्ये काही औषधं टाकून सिद्ध केलेली जी औषधं असतात ते औषध, तुपाचं औषध आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर ही जी स्निग्ध औषधं असतात त्यातले काही तुपांची मी नावं या ठिकाणी सांगतो. जसं की वातज ग्रहणी जर असेल तर दाढीमादी घृत नावाचं एक तूप आहे, ते आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी वापरतो. दाढीमादी घृताचे अनेक चांगले चांगले फायदे आहेत, पण या ठिकाणी सुद्धा त्याचा वापर आपण करू शकतो, पण हे वैद्यांच्या सल्ल्यानेच करणं योग्य असतं. तर दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला त्या आतड्यांची ताकद वाढवायची आहे, ज्याच्याने पचन पण चांगलं होईल. आणि जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की या ग्रहणीमध्ये इथे अन्नाचा आहार सुद्धा बनतो आणि मल सुद्धा बनतं याच ठिकाणी. तर हे क्रिया ही चांगली करण्यासाठी आपण तुपाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. तिसरी स्टेप, तिसऱ्या स्टेपमध्ये जर वातज ग्रहणी असेल तर वातनाशक अशी औषधं वापरावी लागतात आणि त्याचबरोबर आपल्याला बस्ती नावाची चिकित्सा करावी लागते. यामध्ये बस्ती जी असते ना ती वातनाशक औषधानेच करायची असते आणि तेच जर पित्तामुळे ग्रहणी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला विरेचन करावं लागतं आणि कफामुळे जर ग्रहणी असेल तर तिथे वमन करावं लागतं. अशा प्रकारे या तिसऱ्या स्टेपमध्ये आपण पंचकर्म करू शकतो. वमन जे करणार ते कफनाशक औषधाने करणार आणि विरेचन जे करणार ते पित्तनाशक औषधाने करणार. अशा प्रकारे या ठिकाणी ज्या वेळेला जेवणानंतर लगेच संडासला होत असेल तर हा विकार अशा प्रकारे आपल्याला ट्रीट करावा लागतो. आणि स्टेप नंबर 4, या तिन्ही ठिकाणी आपल्याला एक उपचार कंपल्सरी करायचा असतो, तो म्हणजे रसायन चिकित्सा, ज्यामध्ये आपण दुधाच्या बस्तीचा वापर करू शकतो, ज्याच्याने रसायन चिकित्सा चांगल्या प्रकारे होते, किंवा त्यानंतर आपण अशी काही औषधं आपल्याला वापरता येतात ज्याच्याने शरीराची आणि आपल्या आतड्यांची चांगल्या प्रकारे ताकद वाढू शकते. याच्यामध्ये एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो, तो अनेक वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर ठिकाणी तो वापरला जाऊ शकतो, म्हणून मी सांगत आहे, ते म्हणजे आवळा अर्धा चमच, आवळ्याचं चूर्ण अर्धा चमच आणि त्याच्यामध्ये अर्धा चमच मध असं एकत्र करून सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही घेतलात तर बऱ्यापैकी चांगला फायदा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो ॲज अ रसायन चिकित्सा म्हणून. पण हा उपाय सगळ्यात शेवटला करायचा असतो, चौथ्या स्टेपमध्ये, ज्यावेळेला आपले पूर्ण ट्रीटमेंट झालेली आहे त्यावेळेला. तुम्ही म्हणाल की याच्यासाठी घरगुती काही उपाय सांगा. मित्रांनो, हा आजार पहिली गोष्ट म्हणजे जर जुना असेल तर तो घरगुती उपायाने कमी होणं थोडं कठीण आहे आणि समजा एखाद्या घरगुती उपायाने तो बरा झालाच तर त्याच्यामध्ये तुमचं दैव चांगलं आहे असं समजा. पण ह्या व्याधींना ट्रीटमेंट करण्यासाठी डॉक्टरांची सुद्धा एक्सपर्टीज खूप लागते आणि त्यामुळे त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट करणं गरजेचं आणि ते स्टेप बाय स्टेप करणं गरजेचं असतं. त्यामुळे जर तुम्हाला हा त्रास खूप जुना असेल आणि भरपूर दिवसापासून असेल तर तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला नक्की घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयोगी वाटला का, मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कुठल्या विषयांची माहिती पाहिजे हे सुद्धा कमेंट करून कळवा. मग त्या प्रकारे आम्ही व्हिडिओ नक्की बघत जाऊ. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.